नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी मी एक आज महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही बातमी बघा, शेतकऱ्यांना PM किसानचा पुढचा हप्ता कधी मिळेल जाणून घ्या संपूर्ण माहिती. बघा, तुमचा जो 22वा हप्ता आहे PM किसानचा, तुम्हाला या अगोदर 21 हप्ते देण्यात आलेले आहेत आणि 22वा हप्ता हा तुमचा येणार आहे. तर हा 22वा हप्ता नेमका कधी येईल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग बघूयात काय आहे ही नेमकी अपडेट आणि तुमचा हप्ता कधी येईल. बघा, PM किसान योजना या योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना 6,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. बघा, दरवर्षी शेतकरी मित्रांनो तुम्हाला 6,000 रुपयांची आर्थिक मदत ही दिली जाते. 2,000 रुपयांच्या 3 समान हप्त्यांची ही रक्कम शेतकऱ्यांना देण्यात येते. बघा, 2-2 हजार रुपयाचे 3 हप्ते अशी एकूण 6,000 रुपये रक्कम वर्षाला ही तुम्हाला सरकार देत आहे. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण DBT माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. ही रक्कम जी आहे 6,000 रुपयाची, ही रक्कम थेट तुमच्या खात्यामध्ये DBT माध्यमातून जमा होत आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 19 नोव्हेंबर रोजी तमिळनाडूच्या कोइंबतूर येथून 21वा हप्ता वितरित केला होता. बघा, आपल्या राज्याचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब यांनी 19 नोव्हेंबर रोजी तमिळनाडूच्या कोइंबतूर येथून 21वा हप्ता जो आहे तो 21वा हप्ता वितरित केला होता. या हप्त्यात सुमारे 18,000 कोटी रुपये 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केले होते. बघा, ही जी योजना आहे PM किसान योजना, याचा 21वा हप्ता जो आहे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी हा 21वा हप्ता तमिळनाडूच्या कोइंबतूर येथून वितरित केला होता आणि या हप्त्यामध्ये सुमारे 18,000 कोटी रुपये एकूण 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केले होते. बघा, आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 4 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, ही जी योजना आहे PM किसान योजना, ह्या PM किसान योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत आपल्या भारत देशातील शेतकऱ्यांना एकूण 4 लाख कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघूयात या योजनेसाठी नेमकं कोण पात्र आहे. बघा, ही जी योजना आहे PM किसान योजना, ह्यासाठी कोण पात्र आहे आणि या योजनेचा 22वा हप्ता कधी मिळणार हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. बघा, या योजनेसाठी कोण पात्र आहे, अर्जदार भारताचा नागरिक असायला हवा. बघा, ज्याला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तो भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे. त्याच्याकडे शेतीयोग्य जमीन असावी. त्याच्याकडे शेतीयोग्य जमीन म्हणजे कसण्याची जमीन म्हणतो आपण त्याला, ती त्याच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर छोटे अथवा सीमांत शेतकरी, छोटे अथवा सीमांत शेतकरी जे आहेत ते योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर बघा, जे लोक आयकर भरतात त्यांना याचा लाभ मिळणार नाही. बघा, जे लोक आयकर भरतात अशा लोकांना ही योजना घेता येणार नाही, PM किसानचा लाभ त्यांना घेता येणार नाही मित्रांनो, हे त्यांनी लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, e-KYC का आवश्यक आहे. बघा बांधवांनो, PM किसान योजना यासाठी जी e-KYC ची अट शासनाने दिलेली आहे, नेमकं ही e-KYC कशासाठी आणि का आवश्यक आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, पंतप्रधान किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी e-KYC अनिवार्य आहे. तुम्ही PM किसान पोर्टलवर जाऊन OTP द्वारे e-KYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. बघा, पंतप्रधान किसान योजनेचा जर लाभ तुम्हाला शेतकरी मित्रांनो इथून पुढे घ्यायचा असेल तर e-KYC करणं हे अनिवार्यच आहे. त्यासाठी तुम्हाला PM किसान पोर्टलवर जाऊन OTP द्वारे e-KYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे किंवा जवळच्या CSC सेंटरवर जाऊन बायोमेट्रिक e-KYC पूर्ण करायची आहे. बघा, किंवा तुम्ही PM किसान पोर्टलवर जाऊन OTP द्वारे तुम्हाला e-KYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. जर तुम्हाला हे जमत नसेल तर जवळच्या CSC सेंटरवर तुम्ही जायचं आहे आणि तिथं बायोमेट्रिक e-KYC पूर्ण करायची आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, e-KYC पूर्ण केली नसल्यास तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. बघा शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट जी आहे, जर तुम्ही e-KYC जर पूर्ण केली नाही तर तुमचाही PM किसान योजनेचा हप्ता हा थांबवू शकतात. तुम्हाला पण PM किसान योजनेचे 2000 रुपये हे मिळायचे बंद होतील मित्रांनो. त्यासाठी तुम्ही ही e-KYC करणं अतिशय गरजेचं आहे आणि तुम्ही ही e-KYC लवकरात लवकर करून घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, लाभार्थी स्टेटस कसे चेक करायचे. बघा, तुम्ही लाभ घेताय याचं स्टेटस तुम्हाला कसं चेक करायचं हे मी तुम्हाला सांगतो. बघा, pmkisan.gov.in यावर भेट द्यायची आहे. त्यानंतर नो your status वर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा, नोंदणी क्रमांक आणि कॅप्चा नमूद करायचा आहे. तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे PM किसान योजनेचा तो नोंदणी क्रमांक आणि तुमचा कॅप्चा, तिथं कॅप्चा कोड असतो तो कोड तिथे टाकायचा आहे. हा कोड टाकल्याच्या नंतर गेट डाटा यावर क्लिक तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. गेट डाटावर तुम्ही जसं क्लिक करताल तसं तुम्हाला तुमचं स्टेटस, ह्या योजनेचं स्टेटस दिसणार आहे. त्यानंतर बघा, लाभार्थीच्या यादीत नाव कसे तपासावे. बघा, PM किसान योजनाची जी लाभार्थी शेतकऱ्यांची जी यादी असते या योजनेमध्ये तुमचं नाव तुम्हाला तपासायचं जर असेल तर त्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर जाऊन लाभार्थी यादीवर क्लिक करा, तुमचा जिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडा. त्यानंतर गेट रिपोर्टवर क्लिक करा. बघा, लाभार्थीच्या यादीत जर तुम्हाला नाव तपासायचं आहे, तुमचं नाव लाभार्थीच्या यादीमध्ये आहे की नाही हे जर तुम्हाला बघायचं असेल तर वेबसाईटवर जायचं आहे. कुठल्या? pmkisan.gov.in ह्या वेबसाईटवर जायचं आहे आणि लाभार्थी यादीवर क्लिक करायचं आहे. पहिलं तुम्ही जसं pmkisan.gov.in या वेबसाईटवर गेलात तसंच तुम्हाला तिथे गेल्यावर लाभार्थी यादीवर बेनिफिशरी लिस्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडायचा आहे. बघा, त्या अगोदर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला ब्लॉक या नावाने ऑप्शन आहे, त्यामध्ये तुमचं ब्लॉक निवडायचा आहे आणि त्यानंतर तुमचं गाव जे आहे ते तुम्हाला निवडायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्ट यावर बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं नाव हे लिस्टमध्ये दिसेल मित्रांनो. गेट रिपोर्ट केल्याच्या नंतर तुम्ही ती यादी बघायची आहे, त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्हाला लगेच दिसणार आहे. त्यानंतर बघूयात नेमका तुमचा हप्ता 22वा हप्ता हा कधी येणार आणि कोणत्या तारखेला येणार हे मी तुम्हाला सांगतो. बघा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 21 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना जी आहे आपल्या आता तिचे आतापर्यंत एकूण 21 हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहेत. आता शेतकऱ्यांना 22व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. बघा, आतापर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो, आपली PM किसान योजना जी आहे, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना जी आहे, त्याचे आतापर्यंत 21 हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहेत आणि आता आपल्या शेतकरी बांधवांना 22व्या हप्त्यांची प्रतीक्षाही लागलेली आहे. त्यामध्येच काही वृत्तानुसार पंतप्रधान किसान निधीचा 22वा हप्ता हा बघा, काही जे वृत्त आहेत, वृत्तपत्र किंवा ज्या न्यूज आहेत, मीडिया रिपोर्ट आहे, याच्यानुसार पंतप्रधान किसान निधीचा जो 22वा हप्ता आहे शेतकरी बांधवांनो, 22वा हप्ता हा तुम्हाला फेब्रुवारी 2026 मध्ये जारी केला जाऊ शकतो. बघा, तुमचा जो 22वा हप्ता आहे, 22वा हप्ता हा तुम्हाला फेब्रुवारी 2026 मध्ये जारी केला जाऊ शकतो असं काही वृत्तांचं म्हणणं आहे. पंतप्रधान किसान निधीचा जो 22वा हप्ता आहे शेतकरी बांधवांनो, तो तुम्हाला फेब्रुवारी 2026 मध्ये दिला जाऊ शकतो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. फेब्रुवारीमध्ये नेमकी याची तारीख काय असणार आहे याची अपडेट मिळाल्याच्या नंतर लगेचच मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करून सांगणार आहे की तुमचा नेमका कुठल्या तारखेला हा हप्ता मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही नवीन अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.